शिवसेना शिंदे पक्षाकडून काही जागांवर उमेदवार आता बदलले जाण्याचे संकेत मिळतात. हिंगोली आणि हातकणंगले इथले उमेदवार बदलण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची, काही जागांवरचे उमेदवार बदलण्याचे संकेत मिळतात. शिवसेना शिंदे पक्षाकडून काही जागांवरचे उमेदवार बदलले जातील असं कळतंय आणि यामध्ये दोन महत्त्वाची नावं कळतात. हिंगोली आणि हातकणंगले इथले उमेदवार बदलण्याची शक्यता आहे. हिंगोलीत भाजपच्या तीनही आमदारांचा विद्यमान खासदार आणि उमेदवार हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध आहे आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांची उमेदवारी बदलली जाण्याची शक्यता आहे. सर्व्हे रिपोर्ट हा निगेटिव्ह आल्यामुळे शिंदे पक्ष उमेदवार बदलीची खेळी करण्याची शक्यता आहे. दरम्यान कोणी कमजोर वाटत असेल तर मुख्यमंत्री कधीही उमेदवार बदलू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही असं सूचक विधान शिंदे पक्षाच्या संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता नेमका कुणाचा पत्ता कट होणार या चर्चांना उधाण आलेलं आहे.
आपण जे आठ उमेदवार जाहीर केले, अशी चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
नाही, याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे.
बदलणं शक्य आहे एखादी जागा?
शक्यता नाकारता येत नाही.
कुठली असेल? मराठवाड्यातली?
असू शकते, मराठवाड्यातले असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात. दोनच विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळं या दोघातून एखादी जागा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तेव्हा शिरसाट शिरसाटांचं हे वक्तव्य आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर आहेत. विशाल, ही मोठी बातमी येते, शिंदे गटातून दोन जागांवरचे उमेदवार जर कमजोर वाटत असतील तर बदलले जाण्याची शक्यता आहे आणि हातकणंगले आणि हिंगोलीच्या जागेवरचे हे उमेदवार बदलले जातील, काय काय तपशील मिळतात?
संजय शिरसाट यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे उमेदवार बदलाची एक तयारी शिंदे सेनेत सुरू झाल्याचं आपल्याला म्हणता येईल. महत्वाचं म्हणजे हिंगोलीमध्ये हेमंत पाटील गेल्या वेळेस खासदार होते, यावेळेस त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. मात्र भाजपचा तिथं कडाडून विरोध आहे. भाजपचा जर विरोध असेल तर तिथून खासदार निवडून येऊ शकणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्या पद्धतीचा एक अहवाल सुद्धा मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे ती जागा बदलण्याचे संकेत देण्यात आलेले आहे आणि लवकरच याबाबतची घोषणा सुद्धा होऊ शकते. दुसरी जी जागा आहे ती हातकणंगलेची धैर्यशील माने यांची, याबाबत एक अहवाल तयार करण्यात आलेला आहे, एक सर्वे तयार करण्यात आलेला आहे आणि त्यात तिथं स्पष्टपणे ही जागा जिंकून येता येणार नाही असे संकेत मिळालेले आहे.
हम्म
त्याही बाबत आता शिंदे गटामध्ये सविस्तर चर्चा सुरू आहे आणि तिथंही आता उमेदवार बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे खरं तर शिंदे गटानं त्यांची यादी आठ जणांची जाहीर केली, ती सुद्धा थोडी उशिरानं जाहीर केली आणि त्यातील दोन उमेदवार आता बदलण्याची पूर्णतः शक्यता निर्माण झालेली आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. मात्र या क्षणाची राजकीय वर्तुळातली शिंदे गटातून ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे.
हिंगोली आणि हातकणंगलेची जागा तिथले उमेदवार आता बदलू शकतात असे संकेत मिळत आहेत. हिंगोलीत भाजपच्या तीनही आमदारांचा विद्यमान खासदार आणि उमेदवार हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध आहे, तर इकडे हातकणंगलेत धैर्यशील माने यांची उमेदवारी बदलली जाण्याची शक्यता आहे.